कमळी मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की कमळीने ऋषीला रस्त्यावरच्या वडापाववाल्याच्या गाडीवर ट्रीट दिलेली असते. तिने त्याला वडापाव चारलेला असतो आणि ऋषीलासुद्धा तो वडापाव प्रचंड आवडलेला असतो. हे जेव्हा अनिका पाहतीये तेव्हा अनिका प्रचंड चिडलेली असते. ती म्हणते की ह्या गायछाप मुलीमुळे ऋषीने आज माझ्याशी खोटं बोललेलं आहे आणि तो माझ्यासोबत पार्टीला यायचं सोडून या गायछापबरोबर तो पार्टी करत आहे. त्यामुळे अनिका प्रचंड चिडते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर वडापाववाल्या माणसांनी आता त्या दोघांचा व्हिडिओ बनवलेला असतो आणि त्याला प्रचंड आनंद झालेला असतो की एवढा श्रीमंत माणूस आपल्या वडापावच्या गाडीवर वडापाव खायला आलेला असतो. त्यामुळे तो त्यांचा व्हिडिओ काढतोय आणि तो सोशल मीडियावर टाकून देतो आहे. त्यानंतर तो ऋषीला म्हणतो की पुन्हा आमच्या वडापावच्या गाडीवर वडापाव खायला नक्की या आणि ऋषी कमळीला thank you म्हणतो, तिथून निघून जातो. हा व्हिडिओ आता ऋषीच्या आईच्या मोबाईलवर पोचतो आहे आणि हे सगळं पाहून ऋषीची आई प्रचंड चिडलेली असते. तिला फार वाईट वाटतं की आपला मुलगा रस्त्यावर बसून वडापाव खात आहे आणि ऋषी खोटं बोलून आईशी पार्टीला गेलेला असतो. त्याने सांगितलेलं असतं की हॉटेल अशोकामध्ये पार्टी आहे आणि तो तर रस्त्यावर बसून वडापाव खातोय. आता ऋषीची आई ऋषीची चांगलीच खरडपट्टी काढणार आहे आणि त्यासोबत कमळीची सुद्धा.